आपण अ, सध्या भूम येथील म्हणजे धाराशिव जिल्ह्यातील अ, भूम तालुका आहे आणि या भूम तालुक्यातील जो एम आय डी सीचा एरिया आहे, या एम आय डी सी एरियामध्ये एक खव्याचं क्लस्टर तयार केलेलं आहे शासनानं. माझ्या आमच्या पाठीमागं जे तुम्हाला सोलार पॅनल दिसत आहेत, या सोलार पॅनलचा एक जगावेगळा प्रयोग या उद्योजकानं सुरू केलेला आहे. या खव्याची निर्मिती या सोलार पॅनलमधून जी ऊर्जा निर्माण होते ती दूध आटवण्यासाठी, हिटिंग करण्यासाठी त्या सोलार पॅनलचा अ, उपयोग, सोलार ऊर्जेचा अ, उपयोग केला जातो. आणि यामुळं उच्च प्रतीचा khava तर तयार होतोच, परंतु त्याचा उत्पादन खर्च जो आहे तो फार मोठ्या प्रमाणात कमी होतो आणि पर्यावरणाचं संवर्धन पण होतं. ते पर्यावरणाचं संवर्धन कसं होतं ते पण आपल्याला यांच्याकडून जाणून घ्यायचं आहे. तर ही ही जी कल्पना तुमच्याकडे म्हणजे सोलार सौर ऊर्जेचा वापर khava निर्मितीसाठी अ, करण्याचा जो तुमच्या डोक्यामध्ये विचार कसा आला?
पूर्वी आम्ही लाकडावरती khava तयार करायचो, खूप वृक्षतोड व्हायची. एक किलो khava करायचा असेल तर चार किलो लाकूड लागायचं. म्हणजे आता आम्ही या ठिकाणी एक टन khava डेली जे करतो आहोत, त्याला आता जर लाकडावरती khava केला असता तर त्याला चार टन लाकूड रोज लागलं असतं. वर्षाकाठी खूप मोठ्या प्रमाणात वृक्ष तोडावे लागले असते, खूप वृक्षतोड व्हायची. आणि याच्या माध्यमातून एक विचार केला की आपल्याकडं जर मोफत काही असेल तर ऊन मोफत आहे आणि केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, एक शासनाच्या माध्यमातून एक विचार केला की शासन भरपूर सपोर्ट करतंय तर आपण असा एक वेगळा प्रयोग काहीतरी करू. म्हणून आम्ही ही इंडक्शन मशीन तयार केली. पण त्याला लागणारी वीज आहे ती वीज आपल्याला परवडली नसती महामंडळाच्या माध्यमातून. म्हणून आम्ही काय केलं, पाचशे किलोवॅटचं solar system I C I C I बँकेच्या सहकार्यानं या ठिकाणी उभा केलं आणि ह्या वीज पाचशे किलोवॅटमधून एक दोन हजार ते अडीच हजार युनिट रोज वीज निर्मिती होते आणि त्यापासून आमचा जवळजवळ आठशे ते हजार किलो khava रोजच्या प्रमाणात तयार होतो. आम्हाला एक आनंद आहे की वृक्षतोड न करता आणि जे शासना निसर्गाने जे मोफत दिलेलं आहे ते मोफतचा आम्ही वापर करतो. कुठलंही या ठिकाणी मेहनत लागत नाही, लाकडं तोडायला माणूस लागत नाही आणि हे करत असताना फक्त दोन माणसं एवढं हे सगळं प्रोजेक्ट चालवू शकतात. एवढी कमी मेहनत या ठिकाणी या प्रकल्पाला लागते.
या खव्याची निर्मिती तुम्ही वेगळ्या पद्धतीने करताय, कोणती पद्धत आहे?
तर पूर्वी या ठिकाणी आम्ही कढईवरती khava तयार करायचो. छोटंसं चुलवान केलेलं असायचं, त्याच्यावरती कढई ठेवायची, त्याच्यावरती khava, त्याला मेहनत लागायची. म्हणून नंतर परत गॅसवरती khava निर्मिती सुरू केली, त्याला खर्च वाढू लागला. मग इकडं सरपणा वृक्षतोड व्हायला लागली आणि इकडं खर्चही वाढायला लागला, त्याच्यावरती पर्याय म्हणून मग आम्ही काय केलं, एक चार पाच वर्ष रिसर्च करून एक इंडक्शन khava मशीन तयार केली की जी या ठिकाणी आता आपल्याला दिसते. आणि ही जी khava मशीन आहे ही संपूर्णपणे सोलरवरती चालते. या ठिकाणी पाचशे किलोवॅटचं सोलर सिस्टम आहे आणि या पाचशे किलोवॅटच्या सोलर सिस्टमवरती अशा वीस मशीन स्वतः डेव्हलप केल्या आहेत. सध्या भारतात इंडक्शन khava मशीन कुठेही अस्तित्वात नाही. स्वतः आपण प्रयोग करून पूर्णपणे त्यात नाविन्यपूर्ण खव्याचं उत्पादन चांगल्या पद्धतीने कसं करता येईल यासाठी आपण प्रयत्न केले आणि ही मशीन डेव्हलप करून आता संपूर्णपणे पाचशे किलोवॅट सो सोलर सिस्टमवरती भारतातील पहिला khava निर्मिती प्रकल्प या ठिकाणी आपण सुरू केलेला आहे. मी तसं प्रायमरी टीचर म्हणून जिल्हा परिषदला नोकरीला होतो, पण दूध व्यवसायाच्या माध्यमातून इकडं आलो, खव्याची निर्मिती सुरू केली आणि दोन हजार बाराला नोकरीचा राजीनामा देऊन संपूर्णपणे या दूध व्यवसायात आणि khava व्यवसायात उतरलो. परंतु सतत एक गोष्ट उणीव जाणवायची की khava निर्मिती करत असताना वृक्षतोड व्हायची. जवळजवळ आता तालुक्यामध्ये पंचवीस टन khava निर्मिती, पंचवीस ते तीस टन khava निर्मिती होते, त्याला वर्षाला पाच लाख वृक्षतोड होत आहे. याच्यावरती काहीतरी काम व्हावं, खव्याची पण निर्मिती वाढावी, तसं चांगल्या क्वालिटीचा khava तयार लोकांना मिळावा या दृष्टीने पाच वर्ष प्रयत्न करत होतो.
पारंपरिक पद्धतीनं जी khava निर्मिती होते आज सध्या पण होते. आता तुमचं हे भारतातलं फर्स्ट युनिट आहे की जे की पूर्ण सोलार सिस्टीमचा यूज करून त्याची खव्याची निर्मिती केली जाते. म्हणजे इथं लाकडाचा किंवा विजेचा उपयोग केला जात नाही. ही फार मोठी गोष्ट आहे.
त्याच्यामध्ये जी भट्टी आहे त्या भट्टीला एक किलो khava करण्यासाठी चार किलो लाकूड लागायचं. अशा पद्धतीने जर तालुक्याचा विचार केला तर प-, पंचवीस ते तीस टन खव्याची निर्मिती डेली होते आणि या पंचवीस ते तीस टन khava निर्मितीसाठी वर्षाकाठी जवळजवळ पाच ते सहा लाख वृक्ष तोडली जात आहेत. ही वृक्ष वाचली पाहिजेत आणि म्हणून आम्ही एक बदल केला की त्याच्यानंतर परत आम्ही काय केलं, गॅसच्या मशीनवरती आलो. पण गॅसच्या मशीनमध्ये धूर कमी झाला परंतु खर्च वाढत गेला. एक किलो khava करण्यासाठी आपल्याला जवळजवळ पन्नास ते पन्नास रुपयाचा गॅस लागू लागला. डिझेलवरती khava करायचा असेल तर साठ रुपये लागतात. लाकडावरती जर करायचा असेल तर सरासरी पंधरा ते वीस रुपये लाकडावरती खर्च येतो. परंतु या ठिकाणी सोलरवरती जी निर्मिती केलेली आहे पूर्णपणे मोफत सूर्याची उष्णता आम्ही वापरलेली आहे आणि त्यामुळे एकदम कमीत कमी किमतीमध्ये आमचं आता खव्याचं उत्पादन होऊ लागलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं चांगल्या क्वालिटीचा khava आणि कमी खर्च आल्यामुळं आम्हाला मार्केटला त्याचा नफाही वाढला आणि चांगल्या क्वालिटीचा khava या ठिकाणी मार्केटला जाऊ लागला.
त्याला खर्च
पूर्वी गोणीमध्ये khava विक्री व्हायची, पार्सल व्हायची, परंतु आम्ही आता या इथून पुढे अशा पद्धतीचं khava पॅकिंग केलेलं आहे आणि भविष्यामध्ये आता त्याचा ब्रँड करून आम्ही सगळे अशा क्वालिटीचा जो khava आहे तो एक्सपोर्ट करण्याचा आमचा प्रयत्न आहे. इंडक्शन मशीनवरती जर khava करायला गेलं तर एक किलो khava करण्यासाठी चार युनिट लागतात, परंतु लाईटवरती आपण एम एस सी बीची जर वीज घेतली तर सरासरी चाळीस रुपये खर्च येतो. परंतु आम्हाला सोलरमधून मोफत वीज मिळती, त्याचे फिक्स चार्जेस आणि एवढे वीस मशीन आहेत, फक्त दोन माणसं या वीस मशीनसाठी काम करतायत, म्हणून आम्हाला मजुरीचाही खर्च कमी. आणि जर आपण लाकडावरती भट्टी म्हणलं एक माणूस सरासरी दिवसाचा पंधरा ते वीस किलो khava करू शकतो, परंतु या ठिकाणी दोन माणसं एका शिफ्टमध्ये जवळजवळ एक ते दीड टन khava तयार करू शकतात. सध्या या पूर्ण मशीनची चार टनाची कॅपॅसिटी आहे आणि हा जो खर्च आहे हा खर्च आम्हाला फक्त मजुरीचा खर्च आणि एम एस सी बीमध्ये जे फिक्स चार्जेस असतात नेट मीटरच्या माध्यमातून आम्ही हा त्यांचा सप्लाय घेतो. गरजेप्रमाणे आम्ही जी समजा हा प्रकल्प बंद असेल तर ते एम एस सी बीमध्ये वीज स्टॉक केली जाते आणि संध्याकाळी किंवा ज्यावेळेस दुसऱ्या वेळेस आपल्याला लागेल त्यावेळेस एम एस सी परत ती वीज आपण या ठिकाणी वापर करतो. त्यामुळे एकदम कमी खर्चामध्ये हा प्रकल्प चालू आहे आणि khava निर्मिती पण होते. या ठिकाणी आठ वाजता हे युनिट चालू होतं आणि त्या प्रत्येक मशीनमध्ये एका मशीनमध्ये एका वेळेला चाळीस लिटर दूध टाकलं जातं. त्या चाळीस लिटर दुधापासून आम्हाला आठ ते साडेआठ किलो खव्याची निर्मिती होते गाईच्या दुधासाठी. जर ते म्हैशीचं दूध असेल तर त्या दुधापासून चाळीस लिटरपासून एक अकरा ते बारा किलो khava तयार होतो.
खर्चामध्ये बचत करण्यासाठी सोलार सिस्टीमचा वापर केलेला आहे. ती सोलार सिस्टीम तुम्ही बसवून घेतलेली आहे. तर ही सोलार सिस्टीम जी आहे, पण तिचं हिटिंग करण्यासाठी काय तुम्ही नवीन बदल केले आहेत? कारण असं सोलार सिस्टीमचा डायरेक्ट khava करण्यासाठी अशी कुठलीही मशिनरी नाही, ती तुम्ही स्वतः डेव्हलप केलेली. तर काय भानगड काय आहे?
khava करण्यासाठी खूप मेहनत लागायची, लाकडं लागायची, गॅस वापरला, डिझेल वापरला तर खर्च वाढायचा. मग आम्ही काय केलं की ही जी मशीन आहे हे मशीन ॲक्च्युअल गॅसवरती चालत होती पहिली. मग ह्या गॅसच्या मशीनला आम्ही स्वतः मॉडिफिकेशन केलं आणि गॅसचा सगळं पार्ट काढून इथं कॉईल टाकली आम्ही, त्याला इंडक्शनची कॉईल बस बसवली. इथं इंडक्शन मशीन जे इंडस्ट्रियल यूजसाठी वापरलं जातं, त्या इंडक्शन मशीनचा हा जो युनिट आहे याच्या माध्यमातून एक व्हेव्ज तयार करून एक कॉईलच्या माध्यमातून हिटिंग तयार होते. कुठलंही बाहेर असं जाळ दिसणार नाही किंवा याच्यापासून कुठलाही धोका निर्माण राहील. अशा पद्धतीनं आम्ही हे सगळं मशीन स्वतः डेव्हलप केलेलं आहे. आणि आमचं पुढचं टार्गेट असं आहे की अशा वेगवेगळ्या मशीन आणखी डेव्हलप चांगल्या झाल्यानंतर ही मार्केटमध्ये जी khava भट्टे आहेत, लाकडावरती जे khava तयार केला जातो त्यांना शासनाच्या वेगवेगळ्या C M G P, P M G P, Pokhara, smart किंवा P M F M E शासनाच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना जागृत करून त्यांची मिटिंग घेऊन आम्ही अशा मशिनरी त्यांना देण्याचा प्रयत्न करतोय. आणि हा जो khava तयार होईल तो khava आम्ही एकत्रितपणे एकाच ब्रँडमध्ये एक्सपोर्ट करण्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत.
मशीन आहे तुमची, एका कंपनीकडून तुम्ही खरेदी केलेली, ही गॅसवर चालत होती का ही?
हां, गॅसवर चालत होती
हां, मग आता तुमचा सोलारची सिस्टम करण्यासाठी तुम्ही इंडक्शन काय म्हणता त्याला, इंडक्शन हिटिंगचा शोध तुम्ही लावला आहे आणि या मशीनमध्ये तुम्ही बदल केलेले बदल केले काय काय प्रयोग केले तुम्ही ते सांगा.
इंडक्शन हिटिंग, हो, त्याचा वापर केला. हां, सुरुवातीला ही मशीन गॅसवरती चालायची. मग गॅसवरती चालत असताना त्याला गॅसचा खर्च वाढत असल्यामुळे आम्ही याच्यावरती काम करत होतो की वेगळ्या पद्धतीनं आपल्याला पुढे जायचं आहे. मग हे इंडक्शनचं मशीन तयार झाल्यानंतर घरी जे आपलं इंडक्शनची शेगडी असती त्याच पद्धतीचं मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही इथं त्याला कॉईल लावली, गॅसचे बर्नर सगळे काढले, कॉईल लावली आणि इथं इंडक्शनच्या माध्यमातून त्याचे व्हेव्स तयार होऊन इथं जी पत्रा आहे हा जो आहे बेस हा एस एसचा नाही आम्ही वापरला, एम एस वापरला, कारण कढईमध्ये जी चव आहे ती ही चव जी आहे या एम एसच्या पत्र्या प्ले प्लेटमुळं एकदम त्या कढईला जी नॅचरल चव आहे ती चव या कढईमध्ये खव्याला निर्माण होते, त्याच्यापेक्षाही चांगली होते. आणि हा जो khava आहे तयार केल्यानंतर आपण बाहेर आपण पूर्वीचा khava दोन दिवस टिकायचा, तिसऱ्या दिवशी खराब व्हायचा, परंतु ह्या मशीनवरती तयार केलेला khava बाहेर जरी टेम्परेचरला साध्या टेम्परेचरला ठेवला तरी तो पाच दिवस राहतो आणि जर डीप फ्रीजमध्ये ठेवला, मायनस अठरा टेम्परेचरला ठेवला तर तो एक वर्षभर सुद्धा खराब होत नाही. असे ह्या मशीनचं हे वैशिष्ट्य आहे. आणि हे मशीन चालवण्यासाठी एक माणूस हे दहा मशीन चालवू शकतो, एवढीही मशीन चालवायला सोपी आहे. हे जे आहे ते इंडक्शन khava मशीन आहे. अशा प्रकारचे वीस युनिट आम्ही तयार केलेले आहे. पूर्वी ही जी मशीन आहे गॅसवरती ज्यावेळेस चालवायची त्यावेळेस एका मिनिटाला पन्नास टर्न या मशीनच्या भांड्याचे यायचे. हे पन्नास टर्न होते, परंतु एवढे फास्ट स्पीडने चालायचं की त्याच्यातलं दू दूध उकळण्यासाठी त्याला वेळ पण लागायचा आणि दूध khava एकदम सॉफ्ट व्हायचा, त्याला एवढी टेस्ट येत नव्हती. मग परत आम्ही त्याच्यामध्ये बदल करीत करीत परत पंचवीस टर्नवरती आणले आणि आता ती मशीन आम्ही फक्त पंधरा टर्नवरती आणून सगळे प्रयोग करून ठेवले की आता फक्त पंधरा एका मिनिटाला पंधरा टर्न येतात, येडे येतात आणि त्याच्यामुळं खव्याचं जी स्ट्रक्चर आहे एकदम रवाळपणा तयार झाला. आता आता हे फक्त पूर्वी ह्या मशीनवरती ज्यावेळेस आम्ही आणली त्यावेळेस ह्याचे पन्नास टर्न लागायचे, फास्ट स्पीडनी चालायची, परंतु आता ह्या मशीनमध्ये एवढे बदल केले की आता फक्त या मशीनवरती आता ह्या मशीनला पंचवीस टर्न तयार होतात आणि ही जर मशीन बघितली जर फक्त एका मिनिटामध्ये फक्त पंधरा येडे येतात, पण या मशीनवरती जो तयार झालेला khava आहे तो khava एकदम रवाळपणा आणि चांगल्या क्वालिटीचा आणि दर्जेदार तयार होतो. तो khava बाहेर जरी टेम्परेचरला ठेवला पाच पाच दिवस काही त्याला खराब होत नाही. आणि ह्याच्यापासून होणारे जे प्रॉडक्ट आहे, पेढा आहे, कुल्फी आहे, जामून आहे, एकदम चांगल्या क्वालिटीचे तयार होतात. फेरे कमी केल्यानंतर टेम्परेचर तेवढंच राहतं, परंतु फेरे कमी केल्यामुळं काय होतंय की हा जो khava आहे आपण हाताने ज्यावेळेस गोटही करीत होतो त्यावेळेस फास्टमध्ये आपल्याला हाताने असं हलवावं लागायचं, परंतु हे फेरे कमी केल्यामुळं दुधाचं जे उत्कलन आहे ते उत्कलन फास्ट होऊ लागलं आणि तो जो khava आहे तो एकदम मऊ khava होण्याच्या ऐवजी एक त्याला रवाळपणाची जोड आली, एक चांगल्या क्वालिटीचा khava तयार होऊ लागला, त्याला टेस्ट पण चांगली आली आणि ब्राऊन khava तयार होऊ लागला. या ठिकाणी जो त्या मशीनवरती जो khava तयार होतो तो khava या ठिकाणी तयार झाल्यानंतर हा थोडासा एकदम ब्राऊन कलरमध्ये khava तयार होतो आणि हा जो khava आहे हा एकदम रवाळपणा आहे, ह्याचं जे स्ट्रक्चर आहे ते असं एक आपण त्याला मराठीमध्ये बगऱ्या बगऱ्या म्हणतो, एकदम रवाळ khava म्हणतो याला. तर याच्यामुळं काय होतं, याची जी गोडी आहे ही गोडी चांगली येते, ह्याच्यापासून पेढे चांगल्या क्वालिटीचे तयार होतात, जामून चांगले होतात, कुल्फी चांगली होते. khava जर बेस चांगला असेल तर मिठाईमध्ये सगळ्यात मिठाया चांगल्या होतात, त्यामुळे या खव्याला मा मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात मागणी असते.